बागिलगे विद्यालयात अभिजात मराठी भाषा सप्ताह उत्साहात. मराठी संस्कृतीचा वारसा जपण्याचा विद्यार्थ्यांचा संकल्प. मराठी ही आपली ओळख आणि संस्कृतीचा अभिमान, मुख्याध्यापक टी व्ही पाटील.
चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्करवाडी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज बागिलगे इथं अभिजात मराठी भाषा सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी मराठी संस्कृतीचा वारसा जपण्याचा संकल्प करत मराठी भाषेच्या गौरवानं विद्यालय परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयाचे मुख्याध्यापक टी व्ही पाटील यांनी प्रास्ताविक आणि स्वागतपर भाषण केलं. ते म्हणाले, मराठी ही केवळ दैनंदिन संवादाची भाषा नसून ती आपली ओळख, संस्कृती आणि विचारांचा वारसा आहे. अभिजात मराठी सप्ताह म्हणजे या संस्कृतीची महती पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याची संधी आहे. यानंतर मराठी विषयाचे अध्यापक एम एन शिवणगेकर यांनी अभिजात मराठी भाषेचं महत्त्व अधोरेखित करताना सांगितलं, मराठी ही केवळ संवादाची भाषा नसून संपन्न इतिहास, साहित्यिक परंपरा आणि सांस्कृतिक वारशाची साक्ष आहे. भारत सरकारकडून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं हे प्रत्येक मराठी भाषिकासाठी अभिमानाचं आणि जबाबदारीचं पाऊल आहे. हा दर्जा केवळ सन्मानापुरता न राहता तिच्या जतन आणि प्रसारासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा. कार्यक्रमात मराठी विषयाचे अध्यापक राजेंद्र शिवणगेकर, श्रीधर पाटील, अजित सांबरेकर आणि अर्जुन पिटूक यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत मराठी संस्कृतीचे विविध पैलू सादर केले. नृत्य, वेशभूषा आणि घोषवाक्यांद्वारे त्यांनी मराठी परंपरेची झलक दाखवली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वंदना कालकुंद्रीकर यांनी केलं, तर आभार वर्षा पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी A B Naikwadi, K T Chinchanagi, P S Magdum आणि पी जे बोकडे यांनी विशेष परिश्रम घेतले. अभिजात मराठी भाषा सप्ताह विद्यार्थ्यांसाठी ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी ठरला असून मराठी संस्कृती, भाषा आणि परंपरेच्या जतनाचा संदेश या उपक्रमातून सर्वदूर पोहोचवण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.